Shri swami samarth सर्वांना. बेलाचे झाड हे अतिशय पवित्र अशी एक वनस्पती आहे. बेलाचे झाड जर आपल्या घराच्या आसपास असेल तर आपल्या घरात सुखसमृद्धी, मानसन्मान, यश, कीर्ती याची प्राप्ती होते. जर आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा असेल, वाईट शक्ती असेल तर या घराच्या प्रभावामुळे त्या सर्वांपासून आपला बचाव होतो असंही म्हणतात. ही दिव्य अलौकिक वनस्पती आहे. शिवपुराणात सुद्धा याचा उल्लेख आहे. सर्व तीर्थांचं पुण्यफळ बेलाच्या झाडाच्या मुळामध्ये स्थित आहे. महादेवांना बेलाचे पान अतिशय प्रिय आहे. फक्त एका बेलाच्या पानानेही महादेव आपल्याला प्रसन्न होतात. इतकेच महत्त्व या बेलाच्या झाडाचे आहे. म्हणूनच बेलाचे झाड आपल्या घराच्या आजूबाजूला नक्की लावावे. आज आपण बेलाचे झाड आपल्या घराच्या कोणत्या दिशेला असावे ते आणि त्याचे कोणते कोणते फायदे आहेत आणि त्यापासून लाभ कसा मिळवावा याबद्दल आपण जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. आणि त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. काही व्यक्ती म्हणतात बेलाचे झाड घरात असू नये, परंतु हे अगदी चुकीचं आहे. बेलाचे झाड हे अतिशय पवित्र आणि दिव्य आहे. त्याशिवाय ते महादेवांनाही प्रिय आहे. म्हणूनच हे झाड घराच्या आसपास लावणे शुभ मानले जाते.
जर आपल्या घराच्या पुढच्या बाजूला
बेलाचे वाढ कधीही शिळ होत नाही.
एकदा आपण बेलाचं पान महादेवांना वाहिलं, अर्पण केलं की तेच पान पुन्हा पाण्याने स्वच्छ धुवून आपण महादेवांना अर्पण करू शकतो असंही म्हणतात.
बेलाचे झाड असेल आणि मागच्या बाजूला केळीचे झाड असेल तर माता लक्ष्मीचे वास्तव्य होते. या दोन्ही झाडांचे रोज मनोभावे पूजन मात्र करावे.
एकाच बेलाचं पान अनेक वेळा महादेवांना अर्पण करून पुण्यफळाची प्राप्ती करू शकतो.
शिवपुराणात बेलाच्या पानाचा महिमा तर आहेच, हे तुम्हाला सांगितलेलं तर आहेच.
जोपर्यंत बेलाचं पान वाळत नाही तोपर्यंत बेलाचं पान वारंवार वापरता येऊ शकतं.
तीनही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचं मूळ बिल्वपत्रात आहे अशी मान्यता आहे. शिवपूजनात बिल्वपत्राचा वापर केल्याने भगवान शंकराचे शक्ती प्राप्त होते अशी भाविकांची श्रद्धा आहे.
महादेवांना प्रसन्न करून आपली इच्छा मनोकामना पूर्ण करून घेण्यासाठी बेलाचं पान एकमात्र साधन आहे.
बेलाच्या पाण्यात आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा भरपूर महत्त्व आहे.
बेलाच्या झाडाचे पूजन केल्याने काशी यात्रा केल्याचे पुण्य मिळते. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की बेलाचं झाड जे व्यक्ती लावतात त्यांचा वंशही पुढे पुढे वाढत जातो.
बेलाचे पान म्हणूनच महाशिवरात्रीला महादेवांना वाहतात तुम्हाला जर बेलाचे झाड लावायचं असेल तर महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर नक्की लावा.
जे व्यक्ती बेलाचं झाड तोडतात त्यांचा वंशही खुंटतो.
प्रत्येक झाडाचे खूप महत्त्व आहे.
एखादी व्यक्ती जर एखादी जर प्रेत यात्रा जात असेल, बेलाच्या झाडाखालून गेली तर त्या मृतात्म्याला मोक्ष मिळतो.
प्रत्येक सणाच्या दिवशी जसं महाशिवरात्रीला बेलाच्या झाडाचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपण महाशिवरात्रीला एक तरी बेलाचं झाड नक्कीच लावायला पाहिजे.
जर घराच्या अंगणात अगदी समोर बेलाचं झाड लावलं असेल तर आपल्या घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही आणि घरामध्ये नेहमी सुख समृद्धी राहते.
कारण का सणाच्या वेळेस बाजारात सगळं त्या झाडाचे पानं असे वरपून आणल्या जातात आणि आपण ज्या म्हणजे महादेवाला बेलाचं झाड खूप आवडतं, त्याचाच जर आपण असं केलं तर आपल्याला पुण्य कसं भेटेल?
घरात कोणत्याही प्रकारचे वादविवाद, अपयश, भांडण तंटे होत नाहीत असंही म्हटलं जातं.
त्यामुळे आपण एक तरी झाड नक्कीच लावायला पाहिजे.
बेलाचं झाड जर घराच्या उत्तर पश्चिम म्हणजे वायव्य दिशेला असेल तर घराच्या सदस्यांना मानसन्मान मिळतो, त्यांना यशाची प्राप्ती होते, त्यांचा नावलौकिकही चारी दिशांना प्रसरतो, त्यांना अधिकाराचे पद मिळते.
ज्या देवाला जे जे झाडं आपण पूजेसाठी वापरतो ते झाडांचे पानं आपण वापरतो पूजेसाठी, ते झाड आपण नक्कीच लावायला पाहिजे. एवढेच बोलून मी माझा आजचा व्हिडिओ संपवते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.
जर घराच्या उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य दिशेला झाड असेल तर आपल्या घरात सुख समृद्धी वास होतो.
आणि पुढेही माझ्या व्हिडिओजमध्ये काय तुम्हाला आवडेल तेही सांगा. Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ.
माता लक्ष्मी आपल्या घरात वास्तव्य करते.
आणि कोणाच्या घराशेजारी बेलाचं झाड आहे तेही मला सांगा.
आपल्या घरात, अंगणात बेलाचं झाड असेल तर घरावर कोणतीही वाईट शक्ती प्रभाव टाकू शकत नाही.
जे लोक खरंच खूप पुण्यवान असतात, जे लोक झाडं लावतात, कारण का काळाची गरज आहे, आपण एक तरी झाड लावायलाच हवं.
कोणत्याही प्रकारचे तंत्रमंत्र घरावर प्रभाव टाकू शकत नाहीत.
श्री स्वामी समर्थ.